सोन्याची अंडी देणारी कोंबडी. एका शेतकऱ्याजवळ एक कोंबडी होती. ती रोज एक सोन्याचं अंड देत असे. त्या शेतकऱ्याच्या बायकोला एकदा खूप लोभ सुटला. तिने शेतकऱ्याला विचारलं, काय हो, ही दररोज एक सोन्याचं अंड कसं काय देते? शेतकऱ्याने मस्करीत म्हटलं, अगं तिच्या पोटात सोन्याचा खूप मोठा साठा असणार बघ. तर लगेच बायको म्हणाली, मेला दररोज एक अंड घ्यायचं आणि विकायचं, दररोज एक अंड घ्यायचं आणि विकायचं, यापेक्षा आपण हिचं पोट चिरून पाहूया. सगळा साठा एकदम मिळाला तर दररोजची कटकट तरी संपेल ना मेली, आणि आपण एकदम खूप श्रीमंत होऊ, नाही का हो? असं म्हणून तिने लगेच विळा आणला. शेतकऱ्याने बिचाऱ्याने बायकोची खूप समजूत घालायचा प्रयत्न केला, पण आता ती काही ऐकेना. शेवटी नाईलाजाने शेतकऱ्याने कोंबडीचं पोट चिरलं, पण त्यांना तिथं सोन्याचा एक कणही सापडला नाही. आणि एकदम खूप श्रीमंत होण्याच्या मोहापायी रोज एक सोन्याचं अंड मिळत होतं, तेही त्यांनी गमावलं.